Doctor Babasaheb Ambedkar हे केवळ संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर ते पुस्तकांचे खरे प्रेमी होते. आज आपण जाणून घेऊया त्यांच्या वाचनाचा प्रवास, प्रेरणादायी विचार आणि वाचनामुळे घडलेले सामाजिक बदल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचा वाचनाचा प्रवास. लहानपणापासून ते अखेरपर्यंत त्यांनी पुस्तकांशी प्रचंड नातं जपलं. त्यांच्या मुंबईतील राजगृह या निवासस्थानी तब्बल पन्नास हजारपेक्षा जास्त पुस्तके असलेले जगातील सर्वात मोठे वैयक्तिक वाचनालय होते. विशेष म्हणजे प्रवास करताना सुद्धा बाबासाहेबांनी आपल्या पुस्तकाकडे कधीही दुर्लक्ष केलं नाही. ते प्रवास करताना त्यांची सुटकेस ही नेहमी कपड्यांपेक्षा पुस्तकांनी भरलेली असायची. त्यांचं खरं प्रेम म्हणजे ज्ञान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाची एवढी प्रचंड आवड होती की याबद्दल त्यांच्या दुसऱ्या पत्नी माता माईसाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या पुस्तकामध्ये एक घटना नमूद केली आहे. त्या सांगतात की बाबासाहेब वाचनामध्ये व लिहिण्यामध्ये एवढे प्रचंड मग्न व्हायचे की त्यांना जेवणाचे सुद्धा भान राहायचे नाही. कधीकधी टेबलावर ठेवलेले जेवण हे दुसऱ्या दिवशी तसेच असायचे आणि बाबासाहेब वाचन करत असतानाच त्याच अवस्थेमध्ये टेबलावर झोपलेले असायचे. बाबासाहेब लहान असतानाच त्यांना समाजातील अन्याय, अस्पृश्यता आणि विषमता यांना सामोरे जावे लागले. जसे जसे बाबासाहेब मोठे होत गेले, त्यांनी त्यांचा वाचनाचा छंद हा जोपासला आणि अधिकाधिक ज्ञान मिळवले. या ज्ञानाच्या आधारावर समाजातील अन्याय, अस्पृश्यता आणि विषमता यांना आव्हान दिले. त्यांनी भारतीय संविधानाची रचना केली, ज्यामध्ये समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांचा समावेश केला. त्यांचा प्रत्येक सामाजिक लढा हा त्यांच्या वाचन आणि त्यांनी संपादित केल्या केलेल्या ज्ञानावर आधारित होता. मित्रांनो, बाबासाहेबांचं आयुष्य आपल्याला खूप काही शिकवून जातं. आजच्या काळात शिक्षण आणि वाचन हे परिवर्तनाचे मूळ साधन आहे. बाबासाहेबांचा विचार, त्यांची पुस्तकप्रेमाची परंपरा नवीन पिढी घडवण्यासाठी नक्कीच मार्गदर्शक आहे.
बाबासाहेबांची खरी शिकवण म्हणजेच वाचा, शिका आणि समाजाला दिशा द्या. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम.